माझं नाव व्यंकटेश मधुकर फत्तेपूरकर. मी राहणार जोडभाईपेठ सोलापूरचा आहे. बाय प्रोफेशन मी एक प्रायव्हेट शिक्षक आहे. मी परत रिपीट करतो, मी प्रायव्हेट शिक्षक आहे. माझी मंथली इन्कम 45 ते 50 हजार रुपये आहे आणि मला मुलीकडून अपेक्षा सुसंस्कृत आणि माझं घर सांभाळणारी हवी. माझं स्वतःचं घर सोलापूर येथे आहे आणि माझं वर्क प्लेस मुंबई विरार येथे मी काम करतो. माझा मोबाईल नंबर 9960660788. मी अजून एकदा रिपीट करतो, 9960660788. Thank you.
मुलींना परत एकदा विनंती आहे, ज्यांनी अजून आपला बायोडाटा सांगितलेला नाहीये, समोर आलेल्या नाहीयेत पण समोर बसलेल्या आहेत, प्लीज समोर या आणि तुमचा बायोडाटा सांगा. स्टार्ट, माईक समोर करा.
हॅलो.
माझे नाव शुभम उदय हंडे आहे. माझे गाव तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझी जन्मतारीख 13/12/96. माझी अपेक्षा काही नाही. माझा मोबाईल नंबर 8888486115, 8888486115.
नाव सांगा.
हॅलो, माझे नाव देवेंद्र उदय हांडे आहे.
दिनांक?
माझे राहणार तामलवाडी, 28/9/1994. मोबाईल नंबर 8888486115.
शिक्षण?
शिक्षण 12वी पास आहे.
व्यवसाय?
व्यवसाय बालाजी अमायन्स कंपनीमध्ये.
अजून एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
8888486115.
ओके.
थोड्या वेळ कार्यक्रम संपला की मी लगेच येतो, आलं का म्हणजे.
हां, झालं का?
माझं नाव निशा बाबू देवकाते. माझं शिक्षण झालं आहे MBA ऑपरेशन्समध्ये. मी जन्म माझा सोलापूरचा आहे आणि राहायला मुंबईला आहे. मुलगा मुंबईचा किंवा पुण्याचा चालेल आणि तो निर्व्यसनी असला पाहिजे.
मोबाईल नंबर सांगा मॅडम.
आईचा मोबाईल नंबर देते, 9820741908, 9820741908.
अपेक्षा काय?
अपेक्षा निर्व्यसनी आणि मुंबई किंवा पुण्याचाच पाहिजे.
ओके.
माझं नाव संदीप अरुण कोकरे, मी लातूरचा रहिवासी आहे. माझा जन्मदिनांक 1/1/1994. मी मार्केटिंग सेल्समॅन एका कापड दुकानामध्ये काम करतो. माझं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये आहे आणि माझे दोन भाऊ पण आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत. ते काही कामामुळे आलेले नाही. एक भाऊ मोठा आहे, तो सोलार कंपनीमध्ये काम करतो आणि चांगल्या ठिकाणी त्याला जॉब आहे. दुसरा पण भाऊ आहे, तो पण कापड दुकानी काम करतो, त्याचं पण असंच उत्पन्न 2.5 लाख रुपये आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9766556943.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9766556943.
ओके.
माझं नाव सचिन चव्हाण आहे. मी राहणार सोलापूर आहे. डिपार्टमेंट
Button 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 button
store डिपार्टमेंटला कामाला आहे. वार्षिक उत्पन्न मला 5 लाख आहे. माझं डेट ऑफ बर्थ 19/9/96.
आपलं शिक्षण?
BSc BA graduation पूर्ण आहे.
आपल्या अपेक्षा?
अपेक्षा अनुरूप मुलगी पाहिजे.
ओके, ठीक.
माझं नाव रविकिरण तात्याबा माने, हॉस्पिटल डिप्लोमा GNM झालेला आहे. मी सध्या सर्व्हिसला सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे आणि माझी जन्मतारीख 30/10/1994 आणि माझ्या वडिलां प्रॉपर सोलापूरचंच आहे. वडिलांचा व्यवसाय आहे हॉटेल आणि लॉजिंगचा, ST स्टँडच्या समोर. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर 9922097509.
परत एकदा रिपीट करा सर.
9922097509.
ओके.
माझं नाव केशव वसंत पाटील, राहणार औजा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
माईक जवळ धरा, समोर धरा.
माझं नाव केशव वसंत पाटील, राहणार दक्षिण सोलापूर, औज, जिल्हा सोलापूर, तालुका दक्षिण सोलापूर. माझ्या काकाचा नंबर 9579080919. माझा व्यवसाय शेती.
शिक्षण?
शिक्षण BSc.
अपेक्षा?
अपेक्षा मन मिळावं.
हो.
माझं नाव पृथ्वीराज मारुती गडदे. माझं वय आहे 1986 आणि मी जॉब करतो केअरटेकरचा आणि मोबाईल नंबर आहे 9657927917. अजून एकदा रिपीट नंबर करतो, 9657927917. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, माझे नाव विकास विलास हेलगर, मूळ गाव कदमवाडी तुळजापूर आणि राहायला मी ठाणे, बाळकुम ठाणे इथे राहतो. आणि